ढवळस गावच्या विकासासाठी आजवर सुमारे 7 कोटींचा निधी प्राप्त झाल्याने चौफेर प्रगती आता शक्य होणार आहे.
ढवळस गावच्या विकासासाठी आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी सुमारे 7 कोटींच्या आसपास निधी मिळाला असून छोट्याशा गावाला त्यांनी मुबलक निधी देत गावच्या विकासाला गती दिली असल्याचं मत उद्योजक रवींद्र हेंबाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी उद्योजक रवींद्र हेंबाडे बोलताना म्हणाले की आमदार समाधान आवताडे यांच्याकडे ज्या कामांची मागणी केली त्या सर्व कामांना त्यांनी तात्काळ निधी देत कामं मंजूर करून दिली आहेत. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला मंगळवेढा ते ढवळस रस्ता मंजूर करून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 282.25 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्यामुळं लवकरच कामं पूर्ण होऊन शेतकऱ्यांची गैरसोय दूर होईल. निधी मंजुरीसाठी माजी सरपंच शिवाजी हेंबाडे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर हेंबाडे, युवक नेते विश्वनाथ हेंबाडे, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष आनंदा मोरे, औदुंबर हेंबाडे, उद्धव पवार यांचं सहकार्य लाभलं.